Lok Sabha निवडणुकीसंदर्भात अनेक गोष्टी आता नव्यानं पुढे यायला लागल्या आहेत आणि अनेक ठिकाणी अर्जही दाखल होत आहेत, पण अशा सगळ्यांमध्ये कुठंतरी मराठवाड्याचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण छत्रपती संभाजीनगरची जी जागा आहे महायुतीकडून अजून कोणताही उमेदवार इथून जाहीर झालेला नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे धाराशिव पण यामध्ये आहे. आता असं सगळं विचार केला तर कुठेतरी एक तिढा अजूनही सुरू आहे अशी चर्चा आहे. अशामध्ये जर छत्रपती संभाजीनगरमधले एक असे नेते ज्यांच्यावर सगळी भिस्त असू शकते येणाऱ्या काळात Thackeray सेनेची, आणि तो चेहरा अत्यंत लोकप्रिय आहे आणि त्या चेहऱ्यामध्ये मोठी ताकदही आहे असंही चित्र आहे. तो चेहरा म्हणजे तनवानी. आता तनवानी हे येणाऱ्या काळात काय करू शकतात हे आता चित्र स्पष्ट व्हायला लागलंय, कारण की जी जिल्ह्याची कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीमध्ये कुठेतरी त्यांना न विचारता पदं भरले जात आहेत आणि हीच गोष्ट त्यांना कुठेतरी जिवारी लागली आहे. हीच गोष्ट जिवारी लागली असल्यामुळं त्यांच्या मनामध्ये कुठेतरी नाराजी आहे असंही बोललं जात आहे आणि ही नाराजी स्पष्टपणे दिसून यायला लागली आहे. पण याचा प्रभाव महायुतीवर पडणार आहे का महाविकास आघाडीवर पडणार आहे की छत्रपती संभाजीनगरच्या स्थानिक राजकारणावर पडणार आहे, हे सगळे चर्चा सुरू झाली आहे आणि याची धास्ती कुठेतरी आता ज्यांना उमेदवारी भेटली आहे ते म्हणजे खैरे यांना लागली असावी आणि त्यांची त्यांनी भेट घेतली. या भेटीत नेमकं काय झालं, याची समीकरणं काय असू शकते, त्यांची नाराजी दूर झाली का आणि नाराजी जर दूर झाली नाही तर त्याचा प्रभाव किती आणि कसा मतदारसंघावर पडू शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर इथं अगोदरच खूप सारे पक्ष आणि म्हणजे विशेष म्हणजे शिवसेनेत फूट पडल्यापासून इथलं समीकरण अतिशय वेगळं झालंय, कारण की इथली जी जागा आहे महायुतीकडून अजूनही उमेदवार फिक्स होत नाही. भारतीय जनता पक्ष आपला दावा सांगतोय तर दुसरीकडे शिंदे सेना ही आपलं दावा सांगते. आता या सगळ्यांमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं म्हणजेच Thackeray गटाच्या वतीनं अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे हे नावं मोठे चर्चेत होते आणि यावेळी अंबादास दानवे कुठेतरी नाराज होते असेही पाहायला भेटलं. मोठे त्यांचे जे वाक्य आहे, वक्तव्य आहे आणि व्हॉट्सअपवरचे स्टेटस आहे ते मोठे पसरले होते आणि याचीही वेगवेगळी चर्चा सुरू झाली होती. अशामध्ये त्या दोघांना मातोश्रीवर बोलून दानवे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला आणि कुठेतरी पुन्हा ते प्रचारात सक्रिय झाले असं पाहायला मिळालं. पण दुसरीकडे आता kishanchand tanwani हे जे नाव आहे हे अत्यंत मोठं नाव आहे आणि हे मोठं नाव जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा एक पक्का गड समजला जातो, पक्का मतदार संघटन मजबूत करण्याचं एक नाव, चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अशामध्ये जिल्ह्याच्या कार्यकारिणीवर त्यांना न विचारता जे पदं भरली जात आहेत ती पदं पाहता किंवा जे काही प्रक्रिया चालू आहे ती प्रक्रिया पाहता कुठेतरी kishanchand tanwani हे नाराज असल्याचं बोललं जात आहे आणि येणाऱ्या लोकसभेतही त्याचा कुठेतरी नकारात्मक प्रभाव पाहायला मिळू शकतो. सोबतच आता ते मध्यमधून उभे राहत असतात विधानसभेसाठी. आता विधानसभेचा जर विचार केला तर 2014ला प्रदीप जयस्वाल आणि ते उभे होते, त्यांच्यामध्ये मतांची विभागणी झाली आणि इम्तियाज जलील हे आमदार म्हणून निवडून आले. तसेच काही गणित खासदारकीच्या वेळेसही झाले. आता 2019ला विधानसभा निवडणुकीच्या वेळी kishanchand tanwani यांना उभं राहायचं होतं, पण तेव्हाही प्रदीप जयस्वाल यांच्या मैत्री खातर त्यांनी आपला अर्ज मागे घेतला. आता मात्र समीकरण वेगळी झाली. आता कुठेतरी असं बोललं जात आहे की प्रदीप जयस्वाल हे थोडेसे वृद्ध व्हायला लागलेत आणि त्यांना आता आमदारकी लढवायची नाही. अर्थातच ज्या मित्रांनी त्यांच्या आमदारकीसाठी त्याग केला होता त्यांना ते संधी देतील आणि त्यांना निवडून आणण्यासाठी पाठिंबाही देतील. अर्थातच यासाठी तनवाणी यांना शिंदे गटात जावं लागेल. आता हेही नाराजी जर पाहिली तर ते शिंदे गटात जाऊ शकतात अशी चर्चा सुरू झाली. जर ते शिंदे गटात गेले तर जवळपास एक हाती लाखभर मतं ते घेऊ शकतात असंही बोललं जातं. एक साधारण आकडा जरी काढला तरी 60,000पर्यंत मतदान त्यांचं एक हाती आहे असंही बोललं जातं. जवळपास 10 ते 12 किंवा 15 नगरसेवक ते अपक्ष म्हणूनही निवडून आणू शकतात अशी त्यांची ताकद आहे. आता हा जर चेहरा शिंदे गटाकडे गेला तर साहजिकच Thackeray गटाला मोठी खिंडार पडणार आहे. त्यांचे जर कामं जर पाहिले आपण तर ते मोफत पाणी वाटप करतात. कोरोनामध्ये त्यांनी केलेलं काम मोठं चर्चेत होतं. त्यांनी मोफत अन्न सेवा पुरवली होती. असे बरेच कामं त्यांचे सांगता येतील. आता त्यांची नाराजी जर दानवे यांच्यासारखी झाली नाही किंवा दूर करता आली नाही तर अर्थातच Thackeray सेनेपुढं मोठा प्रश्न उभा राहू शकतो आणि येणाऱ्या काळात तनवाणी हे मोठं आव्हान असू शकतं. त्या अगोदर Thackeray कुठेतरी त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करतील का, त्यांची नाराजी दूर होईल का आणि आगामी काळात छत्रपती संभाजीनगरचं राजकारण काय असणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.